ज्ञानेश्वर माझी माऊली. लेखक गणपती माने जिंजरीकर, संगीत दिग्दर्शन स्वतः महाराष्ट्र राज्य पुरस्कार विजेते संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर. सादर करीत आहोत ज्ञानेश्वर माझी माऊली. रसिक प्रेक्षक, भाव फुलाची ओंजळ भरून आम्ही तुमच्या पदरात वाहत आहोत. भाव फुलाची ओंजळ भरून आम्ही तुमच्या पदरात वाहत आहोत. कृपया मनाच्या मंदिरात जरी ठेवली नाही तरी कुस्करून पायदळी तोडू नका, हीच नम्रतेची विनंती. सादर करीत आहोत ज्ञानेश्वर माझी माऊली. या वगनाट्यास स्वतः संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांच्या सुमधुर आवाजातून नांदीपासून सुरुवात होत आहे. कृपया शांतता राखा. नांदी.
इंद्रायणी थांबली, इंद्रायणी थांबली.
विधी गेले ओ मना दयाची गुणी, क्षणभर विलंबे विठ्ठल रुक्मिणी. विधी गेले ओ मना दयाची गुणी, क्षणभर विलंबे विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी. पंढरीचा हिरा लावण्याचा पुतळा, पंढरीचा हिरा लावण्याचा पुतळा, तुझे केला डोळा बाई ओ पंढरीचा हिरा लावण्याचा पुतळा, तुझे केला डोळा बाई ओ पंढरीचा हिरा. मोहिमेचे साथीने क्षणोक्षण होई उणे, तैसे माझे दिने का विठ्ठलावीने. पौर्णिमेचे चांदणे क्षणोक्षण होई उणे, तैसे माझे दिने का विठ्ठलावीने, विठ्ठला विणे पंढरीचा हिरा.
आई, आई, लवकर ये आई. नाथ, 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 काय झालं? मुक्ता, सोपान, अरे पळा, तुझ्या बाबांना चक्कर आले आहे. जा पाणी घेऊन या.
आई, बाबांना हे काय झालंय?
दादा, आई तरी काय सांगणार आहे? आई, हे पहा पाणी आणलंय.
आणि इकडे
बाबा,
बाळानो, या या सर्वजण मला कडकडून भेटा बाळा हो, कडकडून भेटा.
बाबा, आपण असे काय करीत आहात? आपल्याला कुठे झपटलं तर नाही ना?
ज्ञानेश्वरा, झपटला असत तरी मी इतका झालो नसतो, पण या आळंदीतील भूतावळीनं मला हैराण करून सोडला आहे, हैराण करून सोडला आहे.
म्हणजे बाबा, त्यांनी असं तुम्हाला काय केलं आहे?
या माझ्या निवृत्तीचं वय मुंज करण्याचं झालं आहे. याबद्दल आळंदीच्या ब्राह्मणांचा सल्ला घ्यायला गेलो असताना ते म्हणाले, विठ्ठल पंता, तू संन्यासी आहेस आणि संन्याशाच्या मुलाची मुंज करण्याचा अधिकार मुळीच नाही, असं ते म्हणाले.
पण बाबा, आपलं मुंज करण्यावाचून अडतच आहे किती?
असं कसं म्हणतोस निवृत्ती? जाती धर्माप्रमाणे ब्राह्मणाच्या मुलांची मुंज होणं अत्यंत आवश्यक आहे.
पण बाबा, रामानंद स्वामींनी तुम्हाला संसार करण्याची आज्ञा केली होती ना?
होय बाळ, रामानंद स्वामीचं मत येथील एकही ब्राह्मणाला अमान्य आहे, पण माझ्या बरोबर माझ्या गुरुचा उपगर्त केला, उपगर्त केला, उपगर्त.
म्हणजे बाबा, तुमच्या गुरुजींना देखील ते टाकून बोलले?
होय, कोणत्या मूर्खानं संन्यास सोडून संसार करण्याची आज्ञा दिली असं ते माझ्या गुरुला म्हणाले.
मग बाबा, आता आपण काय करायचं हो?
काय करणार बाळ, तुम्ही संन्यासाची मुलं म्हणून सर्व लोक तुमच्याकडे पाहतील. ब्राह्मणाच्या कुळात जन्म घेऊन अखेर तुम्हाला शूद्राप्रमाणे वागावा लागणार आहे, शूद्राप्रमाणे वागावा.
बाबा, वागू आम्ही अगदी शूद्राप्रमाणे वागू, पण तुम्ही असं मनाला वाईट वाटून घेऊ नका.
अखेर शूद्र पण माणसंच असतात नाही का?
शूद्रांना माणसं समजतात, परंतु ब्राह्मणाने ब्राह्मण धर्म सोडून राहणं म्हणजे जिवंतपणे मरणाच्या यातना भोगणं आहे.
मग बाबा, आपण ही आळंदी सोडून दूर कुठेतरी जाऊया.
बाळ कुठं जाणार? कुठेही जरी गेलो तरी ब्राह्मण तेच, त्यांचे आचार विचार नेमका वेगळे असणार नाही. नाही,
मग यातून काहीतरी मार्ग काढा.
याला एकच मार्ग आहे,
मग बाबा तो मार्ग धरूनच आपण जाऊया. पण तो मार्ग तरी कोणता आहे?
पैठणला जाण्याचा.
पैठणला जाण्याचा आणखी तेथे कशाला?
होय, इथले ब्राह्मण म्हणतात की पैठणच्या ब्राह्मणाकडून शुद्धीपत्र जर आणाल तुम्हाला जातीत घेऊ आणि मुंज करण्यास परवानगी देऊ असं ते म्हणाले.
मग इथे पदोपदी अवहेलना करून घेण्यापेक्षा आपण सर्वजण पैठणलाच जाऊया.
हा
बाबा, आमचे आजोबा पण तिथेच राहतात ना?
होय होय, माझे मामा कृष्णाजी पंत आणि तुमच्या आजोबा तेथेच आहेत. ते सुद्धा शुद्धीपत्र मिळून देण्याच्या आपणा सहाय्य करतील, सहाय्य करतील.
मग चला तर आपण सर्वजण पैठणला जाऊया.
पैठणला चला, चला हो पैठणला चला.
शिव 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 शिव, शर्त झाली या महामूर्खाची.
अहो विसोबा, मात्र तुमची कमाल झाली. अहो माणसाच्या तोंडावर त्याचा मूर्खपणा बोलून दाखवणे हा काय सामान्य गुन्हा झाला का?
अहो नारोपण, मी तुम्हाला नाही तसं म्हणालो. अहो तुमचा मूर्खपणा इतका जगजाहीर असताना तुम्हाला मूर्ख म्हणण्याचा मूर्खपणा मी कशाला करू?
तरी सुद्धा मूर्खपणा या शब्दाच्या पाठीमागे महा हा शब्द जोडून मला महामूर्ख करून टाकलं झालं. पण का हो विसोबा, मी तुम्हाला असे विचारतो, तुम्ही दुसऱ्याचा मूर्खपणा करता पण स्वतःच्या मूर्खपणाचं कधी मोजमाप केलं आहे का?
केलाय ना?
केलं आहे ना?
हो केलाय.
मग सांगा आपण किती मूर्ख आहात ते.
माझा मूर्खपणा तुमच्या मूर्खपणाच्या पातळीलाही पुरणार नाही. तुमच्यासारख्या मूर्ख शिरोमणीची बरोबरी जगातील सगळे मूर्ख एकत्र केलेली होणार नाही.
ते कसे काय हो?
ते कसे काय मग काय विचारता? माझी बडबड चालली होती कोणाविषयी याचा अंदाज न करता विनाकारण मूर्खपणा करून मूर्खपणाचं विशेषण स्वतःला चिटकून घेतलं झालं.
म्हणजे मी येण्याच्या पहिले जी आपली बडबड चालली होती ती माझ्याबद्दल नव्हतीच म्हणायची.
तुमच्याबद्दल नव्हते, माझं बोलणं होतं ते त्या विठ्ठल पंताबद्दल. बेटा संन्याशी होतो काय, पुन्हा मुलांना जन्म द्यायचा देतो काय, आणि पुन्हा मुलांच्या मुंजी करण्याची परवानगी मागतो काय, सगळं विचित्र आहे मूर्खपणाचं.
असो होय. अहो मग हे तुमचं समजावून न घेता निष्कारण तुमचा बोलण्याचा ओघ मी माझ्यावर ओढून घेतला की हो विसोबा.
मग मी उगा तुम्हाला महामूर्ख म्हणालो नाही.
बरं, आता हे मूर्खपणा अध्याय प्रथमतः येथे समाप्त करूया. पण का हो विसोबा, मी तुम्हाला असे विचारतो, त्या ढोंगी विट्याला संसारात पडायचं होतं, मग त्यांनी त्या मुलाला जन्म तरी कशाला द्यायचा?
नारोपण, तुम्हाला मूर्ख म्हटलं तरी राग येतो.
काय झालं?
काय झालं काय विचारता असं भोगडासारखं आणि पाहता काय असं मांजरासारखं? परमेश्वराने डोळे दिले ते असे डोळे करून पाहण्यासाठी नाही.
मग मला आता हे तुमचं ऐकून घेण्यासाठी वाघाचाच पवित्रा घ्यावा लागेल. काय झाले ते ओका, अशा ओकाऱ्या घालून ओका.
म्हणजे माझं बोलणं इतकं वाईट वाटतं का? अहो संसारात पडल्यावर मुले ही होणार.
हो, पण त्याला जर संसारात पाडायचं होतं मग त्यांनी त्या मुलांना जन्म तरी बायकोला जवळ कशाला करायची?
आता कसं सांगावं तुम्हाला नारबा?
नारबा, आता मला नारोपंताचं नारबा केलं का?
नशीब तुमचं, नारोपंताचा नारबा केलं तरी आता नारबाचा नाऱ्या करीन आणि नाऱ्याचा गाढव करीन.
गाढव, मला गाढव करा बघू. तुम्ही जर खऱ्याच बापाची पोटची असाल ना तर या क्षणी मला गाढव करा.
म्हणजे माझ्या बापापर्यंत जाऊन बोलतात. अरे कुटील कारस्थान निपुण मानवा, संसार जर करायचा झाला तर तो बायको जवळ केल्याशिवाय होतो का?
का नाही होणार?
कसा होईल कसा?
असा होईल. त्या चिंतोपंतांनी नाही का केला
त्यांनी फक्त नावालाच लग्न केलं, ते फक्त जातीनेच पुरुषच म्हणून, नाहीतर मुळी ते माणसातच नव्हते.
तुमच्यासारखे?
मी माणसात होतो का? अहो मला मुलं आहेत ना, मुलं
म्हणजे ते मुले तुमची का?
का गाढवाचे त्यांनी?
तसं नाही विसोबा, मला वाटले ते मुले केशव भटाचे असावीत.
नाही, केशवभट आमच्या शेजारी राहतात. चला आता पैठण क्षेत्री जाऊया आणि पाहूया त्या विठ्याला मोदी बंधनाचा अधिकार कोण देतो. पैठणचे ब्राह्मण महावाजता ते थोडं शास्त्राविरुद्ध वागून या विठ्याला मुंज करला असं सांगणार.
आणि सांगितलं तर
गुडघ्यातून पाय काढीन एकेकाचे, आणि ते तिथे त्या पैठण मुक्कामी जाऊन विसुबा खेत्रे म्हणतात मला, आळंदीचा महाराष्ट्र ब्राह्मण.
म्हणजे आता तुम्ही पैठणला जाऊन त्यांचे पाय काढणार की काय?
भीतू काय त्यांच्या बापाला आणि तुमच्याही खेळ गेला
आता जर माझ्या थेरड्याचं नाव घेतलं ना तर मी नाही पण तोच येऊन तुमच्या कमरेत लात घालील आणि तेही तुमच्या राहत्या घरात येऊन.
तो घालील तेव्हा घालील, पण आता मी तुमच्या कमरेत लाथ घालू का?
नका नका असे निष्ठुर होणे कृत्य करू नका, मी पाया पडतो तुमच्या.
पाया पडणे इतकं चूक नसतं, जवळून माझे पाय धरा, त्याशिवाय माझा क्रोध आणि शांत होणार नाही.
मी एखाद्या गाढवाच्या पायाला स्पर्श करेन पण तुमच्या ह्या अपवित्र पायाला कधी सुद्धा स्पर्श करणार नाही. हा, तुम्ही जर स्वतःला गाढव म्हणून घेत असाल तर तुमचे पाय धरायला मी तयार आहे.
असं कुठे बोला ना तरी एका बुक्कीत बत्तीस निघून टाकी.
नका नका अशी निष्ठुर होणे कृत्य करू नका. माझं पामरावर दया करा, दयेची भीक नवे नवे विसोबा पण असे करू नका.
असे वळणाऱ्या नाही तर एक पाय धरून बोरीच्या काट्यानं उडती
नका नका अशी निष्ठुर होणे कृत्य करू नका.
नाही करीत.
नाही करीत. काही दया होती, काही सहानुभूती, तुमचा दयाळूपणा पाहून तुमचा कधी काय धरू असं मला होऊन गेले,
कधी काय धरू म्हणजे
कधी पाय धरू असं मला म्हणायचं.
पुरे झाला पांचटपणा. चला आता पैठण मुक्कामी जाऊया. आणि हा पैठण मुक्कामी गेल्याच्या नंतर तुम्ही काय असं आचकट विचकट बोलाल ना तर मी तुमच्या डोक्यात
नका नका अशी निष्ठुर होणे कृत्य करू नका.
नाथ, हे त्र्यंबकेश्वर किती आल्हाददायक आहे नाही का?
त्यातूनही ब्रह्मगिरीची जागा तर अतिशय धन्य आहे.
अरे कोणत्या ठिकाणी आहे? अरे आम्ही ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायला गेलो असता एका वाघाच्या भीतीने माझे माता पिता व भावंडी यांची ताकद होती. मी एकट्या काय करू, कुठे जाऊ, मला तेच काही समजत नाही. रात्र तर फारच झाली आहे. कदाचित माझ्या मात्या पित्यापैकी अगर भावंडापैकी त्या क्रूर वाघाने तर घातली नसती ना. नको असे वाईट विचार नको. या अंधाऱ्या रात्रीत मी एकटा काय करू, कुठे जाऊ, मला तेच काही समजत नाही. पण हो, समोर दिवस उघड दिसतो. कदाचित माझी माता पिता भावंडे मार्गाने गेले. आपण तोच मार्ग आणि
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. कोणत्या प्रकारे अभागी आहेस ते प्रथम निवेदन कर.
मी यजुर्वेदी ब्राह्मण आहे.
तुझ्या पित्याचे नाव?
विठ्ठल पंत त्यांनी प्रथम संन्यास धारण करून संसार केला.
अघटित, फारच अघटित. पण त्याने कुणाच्या आज्ञेवरून संसार केला?
काशीचे महापंडित रामानंद स्वामी यांच्या आज्ञेवरून त्यांनी संसार केला.
तू इथे कसा आलास?
आम्ही रोज ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा येत असतो. काल पण आलो. परत फिरताना एका वाघाच्या भीतीने माझे माता पिता व भावंडे यांची ताकद होती आणि त्यांचा शोध करत असताना मी अचानक आपल्या आश्रमात आलो. गुरुजी,
मग आता तुझी कोणती अपेक्षा आहे?
मला वाटतं परमेश्वरानं मुद्दाम मार्ग चुकून मला आपल्याकडे पाठविला. माझी एकच इच्छा आहे, आपला वरदान माझ्या शिरावर ठेवून आपण मला ज्ञान उपदेश करा.
नाही बाळ, ते कार्य फार कठीण आहे, कठीण आहे.
किती कठीण असेल तरी मी आत्मसात करेन गुरुजी.
करशील? मग थांब, तुला ज्ञान मार्ग सांगण्याची माझ्या गुरुची मला आज्ञा आहे की नाही ते मी पाहतो.
जशी आहे.
श्री गुरुदेव गोरक्ष, श्री गुरुदेव गोरक्ष, श्री गुरुदेव गोरक्ष.
गहिनी नाथा, विधी लिखिताप्रमाणे विठ्ठल पंताचा ज्येष्ठ सुपुत्र निवृत्ती तुझ्याकडे आला आहे, तेव्हा तू त्या सर्व ज्ञान कथन कर आणि त्यास अशी आज्ञा कर की मी जे हे ज्ञान तुला सांगणार आहे ते सर्व ज्ञान तू तुझा मध्यम बंधू ज्ञानेश्वर यास सांगितले पाहिजे. तुझा सद्गुरु गोरक्ष.
आहे. बाळ, तुला ज्ञान मार्ग सांगण्याची माझ्या गुरुची मला आज्ञा आहे.
गुरुजी, गुरुजी,
उठ बाळ, एवढा आनंदून जाऊ नकोस. मी तुला सात दिवस ज्ञान मार्ग सांगणार आहे.
सात वर्षे असू द्या गुरुजी.
नाही बेटा, तुझ्या सारख्या ज्ञानवंताला इतक्या दिवसाची गरज नाही. तुला मी बावन वीराची माहिती सांगणार आहे आणि त्यांच्या प्राप्तीचा साबरी मंत्रही देणार आहे. तसेच संपद, तत्पद, आतिपद या महान तत्वाचं विवरण करून मी तुला गोरक्ष किमिया सांगणार आहे.
जशी गुरुजींची आज्ञा होईल त्याप्रमाणे मी सर्व काही करीन.
मग चल, निर्मळ उदकाने स्नान करून त्याच मार्गाला लागूया. आदेश. अरे हो, पण तुला सांगायचं राहूनच गेलो आहे.
सांगायचं
माझ्या गुरुची मला अशी आज्ञा आहे की मी हे जे ज्ञान तुला सांगणार आहे ते ज्ञान तू तुझा मध्यम बंधू ज्ञानेश्वर यास सांगितले पाहिजे. बंधुत्वाचं वैर धरून अथवा गर्व करून तू जर त्या सांगणार नसतील तर परशुरामाच्या शापाने कर्णास प्राप्त झालेली मंत्रविद्या नेमकी कुरुक्षेत्री भ्रष्ट झाली तत्व तुझे सर्व ज्ञान भ्रष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
गुरुजी, ज्ञानेश्वर हा माझा जिवलग बंधू आहे आणि त्यास मी ज्ञान सांगणार नाही असं कसं होईल बरं?
सांगशील ना?
हो
मग चल. आदेश.
नारोपण,
बोला की हो विसो.
आपण या पैठण मुक्कामी तर आलो, पण तो विठ्या आणि त्याची ते कार्तिक आलेले दिसत नाहीत अजून इथे.
हो ना. अहो विसोबा, येथे आल्याबरोबर ते दिसायला रस्त्या रस्त्यातून आणि गल्ली बोळातून फिरणारी काही कुत्री आहेत का? तेव्हा आल्याबरोबर आपल्या दोघांस दिसतील.
अहो कुत्री सुद्धा इतकी भटकत नसतील. आपण या गावाहून त्या गावी भटकले पलीकडे दुसरं आहेत का त्यांना?
अहो पण त्यांच्यापेक्षा जास्त उपद्व्याप करत आपण दोघे जण फिरत आहोत, मग आपण दोघे जण कुत्रीच नाही का?
लाज वाटत नाही असं बोलायला? कमरेत लाथ घालू का?
नका नका, असे निष्ठुर होणे कृत्य करू नका.
अरे मूर्ख शिरोमणी परपर्याना भीती नारोपंता काही अक्कल स्वतःला काही म्हणून घ्यायचं.
अहो असते कुणाच्या तरी घरात बसलेली बिचारी.
कोणाच्या घरात जात आहेत ते? हम्म त्याचा मामा आहे ना इथे, त्या विठ्याचा.
कोण होतो?
अहो तो कृष्ण, त्याच्या तिथं असते ते सारे लखांबड
बरं, आपल्याला पण लटामुळे नेऊन कुठं नेऊन आदळायचं?
आदळायचं. अहो आपण माणसं आहोत, एखाद्या घरात नाही आदळायला. आणि कुठं म्हणतात कुठं म्हणून काय विचारता? या विसोबाला पाहता क्षणी सर्वांनी अगत्याने या या असंच म्हटलं पाहिजे.
हा, तेवढे आपण कर्तृत्वाचे पुतळेच लागून गेला.
अहो मग खोटं आहे ते. या महावलीला कोण ओळखीत नाही. या विसोबाची स्वारी या पैठण मुक्कामी आली आता समाजाबरोबर सर्वांनी आपापल्या घराची दारं
बंद करून घेतली पाहिजे. असा तर आपला लौकिक आहे,
बंद करून उघडी ठेवली पाहिजे म्हणा. सारी आनंदी आहे तुम्हाला पाहता क्षणी.
पायातील जोड्याकडे हात नेतात, असे तर आपले गुण आहेत.
आता मला वाहनेला हात घालावा लागेल.
ते हो कशाला विसोबा?
हे तुमचं वाटेल तसं बडबडायला.